धर्मांध सत्तेच्या कटकारस्थानांना रोखायचे असेल तर अण्णाभाऊ साठेंच्या जाती अंताच्या विचारांची आज काळासोबत सर्वाधिक गरज आहे, असे सडेतोड मत माजी राज्यमंत्री प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे यांनी व्यक्त केले. मानवतावादी सांस्कृतिक चळवळ आणि धम्मभवन चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना समजून घेताना या विषयावर जाहीर व्याख्यान आणि लोकशाहीर अण्णाभाऊ जीवन गौरव आणि राष्ट्रीय सन्मान पुरस्कार वितरण समारंभात राजर्षी शाहू स्मारक भवन, कोल्हापूर या ठिकाणी बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षा डॉक्टर शोभा चाळके यांच्यासह प्राध्यापक किसनराव कुराडे, अनिल ममाने, डॉक्टर श्रीपाद देसाई, ॲडव्होकेट करुणा विमल, अंतिमा कोल्हापूरकर, अब्राम बापू आवळे, मंगलराव माळगे, डॉक्टर कपिल राजहंस, वाळू वाशीकर, विश्वासराव तरटे यांनी मनोगते व्यक्त केले. या वर्षीचा मानाचा, सन्मानाचा, स्वाभिमानाचा व अभिमानाचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जीवन गौरव पुरस्कार Republican Party of India Athawale गटचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते आणि आंबेडकरवादी नेते माजी आमदार राजीव आवळे यांना प्रदान करण्यात आला. सन्मान चिन्ह, मानपत्र आणि पुस्तके असे पुरस्काराचे स्वरूप होते. कार्यक्रमात प्राध्यापक प्रकाश नाईक यांचे अण्णाभाऊ साठे यांना समजून घेताना या विषयावर जाहीर व्याख्यान झाले. साहित्य, समाजकारण, आरोग्य, शिक्षण आणि राजकारण क्षेत्रातील मान्यवरांना अण्णाभाऊ राष्ट्रीय सन्मान पुरस्कार देऊन गौरविण्यात आले.